सुप्रभात मंडळी, कसात सर्वजण? काल रात्री खूप सारा पाऊस झाला, विजा कडकडत होत्या, जोरदार पाऊस झाला, जमीन पण चांगलीच ओली झाली. परंतु यामध्ये खूप वादळ वारे असल्यामुळे आमच्या आंब्याची जी बाग आहे त्याच्यामधले आंबे खूप सारे झडलेत. तर त्याचंच पाणी करायला मी असं बागेमध्ये आलो आहे. तर बघतो किती किती आंबे पडलेत. आज आपला सेकंड डे, तर दुसऱ्या दिवशीच्या जो ब्लॉग असणार आहे त्यामध्ये आपण काही गोष्टी, आंबे काढणे तसेच नदीवर जाणे हे देखील पाहूया. रात्रीच्या पाऊस वाऱ्यामुळे आंब्यांची चांगलीच पडझड झाली. आम्ही काय करतो, जेव्हा नैसर्गिकरित्या त्या झाडाला आंबे पिकायला लागतात त्यानंतर ते आपण मॅन्युअली उतरून घेतो आणि मग आडी बनवून ते पिकायला घालतो. तर घरापाठचा एक आंबा आहे, तर त्या आंब्याचे आपण आंबे उतरून घेऊया आणि आज पिकायला घालूया, कारण त्याचे पण खूप आंबे झडल्यात. हे दोन आंबे आहेत आमचे, एक केशरी आंबा आहे, तसेच हा जाड सालीचा आंबा आहे. हा जेव्हा वटसावित्री असते त्या टायमिंगपर्यंत हा आंबा त्याला पाड लागतो. याचे पण खूप आंबे झडलेत. हा आम्ही आंबा लोणच्यासाठी, कैरीसाठी ठेवतो. ही आपली आंब्याची बाग आहे आणि इकडेच आपलं राहतं घर आहे. चला तर तुम्हाला मी राहतं घर पण दाखवून देतो. हे आहे आमचं राहतं घर आणि घराच्या खालच्या बाजूला ही आंब्याची आणि एक नारळाचं झाड आहे, अशी आपली बाग आहे. हे आपले गोठा आहे, इथं बैलांना आपण बांधतो, त्याच्या बाजूचं हे झाड आहे. तर या झाडाला देखील खूप सारे आंबे लागलेत, पण रात्री याची पडझड खूप जास्त प्रमाणात झाली होती. हे आमच्या घराच्या मागच्या बाजूचं एक हापूस आंब्याचं झाड आहे. तर या आंब्याची देखील खूप पडझड झाली. तर मला दोन खारकुंड्या सापडल्यात, म्हणजे खारुताईने दोन खाल्लेले आंबे, पिकलेले आंबे सापडलेत. त्यामुळे आता हा आंबा आज मी उतरणार आहे. याचे सगळे आंबे काढून पिकत घालायचे. हे दोन खारकुंड्या पडल्यात. हे एक आहे. तर आपण आंबा काढूया.
याला आम्ही खोडी बोलतो, आंबे काढण्यासाठी यंत्र. अशा प्रकारची जाळी आणि कटर लावले आणि असं लांब सडक त्याला मागे काठी लावली, जेणेकरून लांबपर्यंत जे आंबे आहेत ते आपण काढू शकू. फॉर एक्झाम्पल असं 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 करून आपण हे आंबे असे खेचून घ्यायचे, असे तोडायचे. जे आंबे मी हाताने तोडू शकतो तर ते आंबे मी इथून न तोडता थोडेसे वरच्या हाईटवर तोडतो आहे, जेणेकरून यातला जो चीक आहे तो बाहेर येऊ नये आणि जर बाहेर आला तर इथल्या एरियावर आंब्याच्या वरच्या भागावर देठावर काळा डाग पडतो आणि ते खराब होतात. त्यामुळे आंबे तोडताना काहीसे अशा प्रकारे तोडावे, थोडे वरच्या हाईटला, जेणेकरून त्यातला चीक बाहेर जाणार नाही आणि आंब्याला पिकल्यानंतर डाग पण पडत नाही, खराब होत नाहीत आंबे अशा प्रकारे तोडले तर. पडले. सर्व आंबे काढून झालेले आहे. एका झाडाला आपल्याला ॲप्रॉक्स याची काउंटिंग केली तर एक 200 आंबा सापडला असेल. हा हापूस आंबा आहे, तर याला याची आडी मी उद्या पिकायला घालणार आहे. आजचा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा आणि आवडल्यास तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.